विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे. shivsena पक्ष हा eknath shinde यांचाच आहे असं म्हटलं आहे, मात्र अपात्र दोन्ही गटाच्या आमदारांना केलेलं नाही.
हे बघा, काल विधानसभेच्या अध्यक्षांनी जो निकाल दिला तर सर्वप्रथम तर त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाचे आभार मानलेत की वेळोवेळी त्यांनी डायरेक्शन दिलं अध्यक्षाला, वेळेचं बंधन घातलं आणि त्याचा आधार घेऊन त्यांनी निकाल दिलेला आहे. आता shivsena हा खरा पक्ष आहे का, हा प्रश्न राज्यातल्या साऱ्या जनतेला पडलेला आहे. कारण एखादा राजकीय पक्ष असेल तर त्याची निवडणूक घ्यावी लागते, घटनेप्रमाणे त्याचा अध्यक्ष निवडावा लागतो. परंतु आत्ता जर राज्यातल्या कोणत्याही सामान्य माणसाला विचारलं तर काँग्रेसची असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेसची असू द्या, भाजपची असू द्या, पक्षांतर्गत निवडणुका झाल्या, पण शिवसेनेची कधीच पक्षांतर्गत निवडणूक झालेली आपल्याला तरी आठवत नाही. मला वाटतं तुम्हालाही कधी आठवत नसेल. एकच माणूस पक्ष चालवतो आणि तो म्हणल ते खरं, असं राजकीय पक्षात चालत नसतं. कारण राजकीय पक्षाचं त्यांनी निवडणूक आयोगाकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने अगोदरच त्यांचं चिन्हही काढून घेतलेलं आहे. आता तुमचं असं म्हणणं आहे की दोन्ही बाजूच्या लोकांना त्यांनी मान्यता दिली आणि uddhav thackeray साहेबांच्या आमदाराला तुम्ही अपात्र केलं नाही, असं तुमचं म्हणणं आहे. परंतु आत्ता जो कालचा निकाल लागला, या कालच्या निकालानंतर आता दिशा स्पष्ट होणार आहे. आता व्हीप गोगावले, धनुष्यबाण शिंदे साहेबाबरोबर गेलेल्या शिवसैनिकाचा, म्हणजे आता पक्ष पूर्णपणानं शिंदे साहेबाच्या बाजूने झालेला आहे. आता shivsena म्हणण्याचा uddhav thackeray गटाला काहीही अधिकार नाही. आता अपात्रतेचा प्रश्न आला तर पुढच्या काळामध्ये गोगावले जो व्हीप काढतील आणि तो जर व्हीप uddhav thackeray गटाने पाळला नाही तर ते त्यामधून आता व्हीप पाळला नाही म्हणून अपात्र होऊ शकतात. आत्ता दिशा स्पष्ट झालेली आहे. खऱ्या अर्थानं व्हीप आता याच्यानंतर पुढं लागू होणार आहे आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये व्हीप हा गोगावलेचाच व्हीप लागू राहू शकतो.
आदित्य ठाकरे म्हणतायत हा घटना बदल करण्याचा प्रयत्न आहे भाजपचा.
सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की
हे बघा, दोन चार गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांचं एकच काम आहे की मुंबई तोडण्याचं काम चालू आहे, घटना बदलण्याचं काम चालू आहे. या जगाच्या पाठीवर कोणी मायचा लाल जरी आला तरी घटना बदलत नाही आणि मुंबई तुटत नाही. पण लोकांना ते कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांच्याकडून लोक कन्व्हिन्स होऊच नाही राहिले. राजकारणामध्ये एक तर कन्व्हिन्स करावं लागतं तर कन्फ्यूज करावं लागतं, पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ ती कन्फ्यूज होणार नाही. घटना बदल करीत नाही, करण्याचा अधिकार कोणाला नाही. आणि आम्ही आता अटल बिहारी वाजपेयी 3 वेळेस प्रधानमंत्री राहिले आणि मोदीजी 2 वेळेस प्रधानमंत्री राहिले. कधीतरी आमच्या तोंडून एखाद्या वेळेस घटना बदलाचा उल्लेख आला का? मुंबई तोडण्याचा उल्लेख आला का? मग ही बळजबरी लोकांच्या तोंडात घालण्याचा प्रयत्न करतात. राजकारणाच्या अपयशापाठी हे दोनच मुद्दे काढतात ते बाहेर.
eknath shinde कोण, त्यांची अवकात काय, अशा खालच्या पातळीत टीका केली संजय राऊतांनी
आणि
आणि भावपूर्ण श्रद्धांजली अशा प्रकारचं एक ट्विट देखील
त्यांनी
लोकशाहीला.
केलं लोकशाहीला.
नारायण राणेवर टीका याच प्रकारे केली, त्यांनी गणेश नायकावर टीका याच प्रकारे केली, ते आता शिंदे साहेबावर टीका याच प्रकारे करतात. आमचं ऐकसाल तर आमच्या पक्षात आम्ही म्हणू ती पूर्व दिशा. जो आमचा ऐकणार नाही, आमच्या कुटुंबाचा ऐकणार नाही, तो पक्षाच्या बाहेर, आणि बाहेर गेला, अन्यायाला वाचा फोडली आणि लोकांमध्ये गेला की त्यांचे हेच आहे, कोणी श्रद्धांजली अर्पण करतं आणि कोणी खालच्या पातळीवर जाऊन टीका करतं. मला असं वाटतं या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे भाषा वापरली पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे वागलं पाहिजे.
दादा
भरत गोगावलेंची नियुक्ती सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवली होती. तीच नियुक्ती विधानसभा अध्यक्षांनी योग्य ठरवली. हा सर्वोच्च न्यायालयाचा एक अवमान वाटतो का तुम्हाला?
बिलकुल सर्वोच्च न्यायालयाचा अवमान नाही. सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि निवडणूक आयोगाने केलेल्या सूचना आणि विधिमंडळातल्या गटाला जे वाटलं त्यानुसार ती केलेली नियुक्ती आहे. मला असं वाटतं की हे प्रकरण पुन्हा कोर्टात जाईलच आहे, त्या टायमाला माननीय कोर्ट याच्यावर निर्णय करेल.
दादा राष्ट्रवादी बाबत देखील आता प्रश्न उपस्थित केला जातो, कारण इतक्या दिवस शिवसेनेचं प्रकरण पेंडिंग होतं, आता राष्ट्रवादी अजित पवार तुमच्यासोबत आलेले आहेत, त्यांच्या बाबतीत काय होईल असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आता.
हे बघा, काय होईल मी काही न्यायाधीश नाही आहे, जे होईल ते कायद्यानं होईल, एवढंच मला सांगायचं त्यांच्याबद्दल.
विरोधी पक्षाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. महाराष्ट्राच्या जागा वाटपाची चर्चा, बैठका होत आहेत. पंतप्रधान उद्या परत महाराष्ट्रात जात आहेत, दौरे वाढलेले आहेत मोदींचे, पण तयारी दिसत नाही भाजपची अशी चर्चा आहे.
हे बघा, निवडणुका आल्या म्हणजे भाजप तयारी करतं असं नाही. ज्या दिवशी आम्ही भाजपचे उमेदवार निवडून येतो त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पुढच्या निवडणुकीची आम्ही तयारी करतो. गावागावात बैठका झाल्या, तालुक्यात बैठका झाल्या, जिल्ह्यात बैठका झाल्या, संघटनेचं काम चालू आहे. आम्ही वॉरियर नेमलेत, आम्ही बूथ प्रमुख नेमलेत, आम्ही पन्ना प्रमुख नेमलेत, आमचे मेळावे चालू आहे. तयारी नाही असं कसं म्हणता येईल? भारतीय जनता पार्टी उद्या जरी निवडणुका जाहीर झाल्या तरी निवडणुकीसाठी सज्ज आहे. आणि मोदीजीचे जे दौरे चाललेत ते काही नवीन नाही आहेत. एक राजकीय पक्षाचा नेता म्हणून त्यांनी सरकारी कामकाजाला गेलं, त्याला निवडणुकीचा दौरा आम्ही मानत नाही. निवडणुकीचे दौरे होतील त्या होतील, पण काही विकासाचे कामं झालेत, पूर्ण झालेत, आणि त्या पूर्ण कामाचं लोकार्पण करण्यासाठी जर मोदी जात असतील तर त्याला आम्ही निवडणुकीचा दौरा मानत नाही.
दादा दादा अशी चर्चा सुरू झालेली आहे की ज्या
मोदीजींचा हा दौरा म्हणजे मॅच फिक्सिंग आहे. मोदीजींचा हा दौरा म्हणजे मॅच फिक्सिंग आहे असं संजय राऊत म्हणतात. आदल्या दिवशी निकाल लागतो, नंतर दौरा येतो, म्हणजे शिंदेची आणि मोदीजींची मॅच फिक्सिंग.
हे बघा, मोदीजीची शिंदेची मॅच फिक्सिंग नाही आहे.
आम्ही NDAचे घटक पक्ष आहेत आणि त्या घटकला ते मॅच फिक्सिंग म्हणतात. काय त्यांच्याजवळ घटक पक्ष नाही आहे का? त्यांच्याजवळ बी घटक पक्ष आहे. आता एक कशालाही मॅच फिक्सिंग म्हणतात आणि त्यामुळं निराशेपोटी संजय राऊत जे जे बोलतात त्याला फार सिरियस घ्या जाऊ नका तुम्ही बी. मला तुमच्या चेहऱ्यावरूनच वाटतं तुम्ही फारच सिरियस घेता.
साहेब, काँग्रेसनी काल जाहीर केलंय की राम मंदिराचं निमंत्रण असलं तरी सुद्धा काँग्रेसचे नेते सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे जाणार नाहीयेत. विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी पण जाणार नाहीयेत. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
ते फक्त निवडणुकीच्या टायमात नौटंकी करतात, या मंदिरात जातात, त्या मंदिरात जातात, त्या मंदिरात जातात. निवडणूक संपली की त्याला देवधर्म आठवत नाही आहे. त्यांना जर कधी निवडणूक आली आणि त्यांना जर म्हणलं हिरवा झेंडा घेऊन आम्ही जर फिरलो तर आम्हाला मतं मिळतात, ते हिरवे झेंडे घेऊन फिरतात आणि निवडणूक संपली की ते हिरवे झेंडे बी टाकून देतात. कोणत्या मंदिरात कधी गेले? सोनिया गांधी कधी कोण्या मंदिरात गेल्यात का? चर्चमध्ये गेल्यात? मंदिरात गेल्यात तर मला सोनिया गांधी आठवत नाही, पण चर्चमध्ये गेल्यात. राहुल गांधीने कोण्या देवाचं दर्शन घेतलं घेतलं असं निवडणुकीच्या टायमामध्ये. आम्ही देवधर्म पाळणारे लोक आहेत.
राहुल गांधी अनेक यात्रा काढतायत.
या यात्रा काढतायत राहुल गांधी. पहिली यात्रा पहा ना, त्या यात्रेचे काय परिणाम झाले. बाप बाप, छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश यात्रेचे परिणाम काय कमी झालेत का? आता ह्या यात्रेचे परिणाम पहा, 400 पार, 400 पार, इस बार 400 पार.
दादा, भाजपकडनं एक चर्चा सुरू झालेली आहे की ज्या खासदारांच्या 3 टर्म पूर्ण झालेल्या आहेत त्यांना पुन्हा निवडणुकीत उमेदवारी द्यायची नाही आणि नवे उमेदवार द्यायचे, 70 पेक्षा कमी जास्त वयाच्यांना द्यायची नाही.
हे बघा, हा निर्णय आम्ही नाही करू शकत. नेतृत्वावर हा विषय असतो, नेतृत्व सांगेल ते आम्ही करतो. त्यामुळे वयाचा प्रश्न नाही आहे, अनुभवाचा प्रश्न नाही आहे, टर्मचा प्रश्न नाही आहे. नेतृत्व जो निर्णय घेतात तो निर्णय पाळणारे आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहेत.
दादा, राज्यामध्ये तलाठी भरतीचे, PhDचे, बार्टीचे पेपर फुटतात, बेरोजगारांचा मोठा प्रश्न आहे, सरकारवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात.
मागच्या 2.5 वर्षात कशा कशाचे पेपर फुटले आणि आत्ता या 2 वर्षात खरंच कशा कशाचे पेपर फुटले याचं गणित लावलं तर कोणाचे तोंड काळे दिसतील तुम्हाला.
पण सरकारचे त्यांचे फुटले, तुमच्या काळात फुटू, पण बेरोजगाराचा प्रश्न निर्माण होतो ना.
मान्य आहे मला, अशी घटना घडू नये, बेरोजगारावर बेरोजगारीची पाळी येऊ नये, सरकारने त्यांना न्याय दिला पाहिजे या मताचे आम्ही आहे.
ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.